हो, ब्युटिफुल लोकेशन, खूप सुंदर ब्रिज असा. ओ my God, beach. हो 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 हो, सुंदर ब्युटिफुल झाड, कोकण is beautiful. काय इथे मस्तपैकी फिल्म बनेल. वाह. तिथे कोणते एक मुलगा दिसतो, त्याला विचारतो इथे मोठे माणसं कोण असतात. ओ हो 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 हो, beautiful location, wow wow, nice. हो, त्या मुलाला जाऊन विचारतो मी. हो, ब्युटी झाड. अरे मुला.
हा.
नमस्कार.
नमस्कार.
मला इथे ना व्हिडिओ करायचा आहे.
हा.
ते तुझ्याकडे जाणती माणसं म्हणतात, मोठी माणसं, ती कुठे भेटतील?
हा. अ, आता आमच्या अण्णा ना गुरा घेऊन वरती गेले.
गुरा कुठे?
तिथं वरती या रोडने सरळ जा.
मला थोडं त्यांच्यापर्यंत नेशील का?
शिकायला बसलेलो हो.
शिकारी बंदूक?
हो.
खरी?
हो.
काय सांगतो?
गोळ्या संपत आल्यात.
अरे, हे तर मला वाटतं फटाक्यांची बंदूक आहे.
नाही हो, तुम्ही बाहेर राहा, तुम्हाला नाही माहिती.
असेल, तुमच्या गावात काय शोध तुम्ही लावला असेल.
चला.
हे झाड?
हे हे सफरचंदाचे झाड आहे.
सफरचंद?
हो.
मला असं वाटतं याच्यात काजू लागतात.
नाही हो.
हा?
नाही, तुम्ही दुसरीकडनं आला, तुम्हाला नाही माहिती.
सफरचंद?
हो, ह्याला दर पावसाळ्यात सफरचंद लागतात.
सफरचंद नाही, मला खोटं बोलतो ते काजूचं झाड असं मला वाटतं. मी वाचलंय कुठेतरी.
मला नाही माहिती, चला तुम्ही.
पुस्तकमध्ये. पण मला तुझं नाव सांग की.
मी दक्ष.
दक्ष.
दक्ष, दक्ष.
Very nice name, very nice name.
इथून सरळ जायचा.
हो.
डाव्या अंगाला जायचा.
बरं, तू कितवीला आहेस?
मी आता अकरावीला.
अकरावी कॉलेज करतो?
हम्म.
Okay okay, good good boy. घरी कोण कोण असतं?
घरी मम्मी पप्पा आणि मी.
Okay okay. पैसे बिशे कमवतोस का?
बघू आता.
ब्युटी. बरं, तू माझ्या फिल्म मध्ये काम करशील?
कसलं?
छोट्या मुलाचं.
मी छोटा?
म्हणजे तू मोठा आहे, छोट्या मुलाचं तुला थोडस काम देणार मी.
हं. चालेल चालेल, पैसे द्याल ना?
हो, पैसे थोडं आमचं बजेट कमी आहे, पण आम्ही देऊ भरपूर.
हम्म.
ओके.
ओके.
ओ ब्युटी. तात्या किती लांब आहे तुम्हाला दम लागला.
डाव्या अंगाला बोलायचं, डाव्या अंगाला बोलायचं, सरळ जायचा, परत उजव्या अंगाला बोलायचं, वर चढायचा, खाली उतरायचा,
हा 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 उजव्या अंगाला डाव्या अंगाला, डाव्या हात आणि उजवा हात म्हणजे
एक धुवायचा हात आणि एक खायचा हात.
आई हो, ओके ओके
ओके.
ओके, समजलं मला बाला. ओ ब्युटी रस्ता. हो, काय तुमच्या गावातलं लोकेशन मला खूप आवडलं.
मग आमच्या गावात असं आहे.
मला इथे ते अ- अण्णा काय म्हणतात त्यांचं नाव मला लोकांनी बरंच सांगितलं, त्यांना जाऊन भेटा, त्यांच्यापर्यंत मला ने.
हा हम्म
ते शिवरामा म्हणून आहे ते कोण तुमच्या गावचे, त्यांना पण जाऊन मला भेटायचं म्हणतात.
भेटू ना, बस काय.
हो ओके.
बोल.
हो, अण्णा
हम्म, अण्णा. हो अण्णा.
नमस्कार.
हा धस नमस्कार.
हम्म. हे मला भेटलं बघा तिथं, मी झाडावर बसलेलो, तुमचं नाव घेतायत आणि ते शिवरामांचं नाव घेतायत.
हा कशाला आलाय तू? काय सांगितलं ना तुला?
तू मला नाही, तुम्ही बघा, मला आईने दलन घेऊन बोलवलं नाही इथे.
हा ठीक आहे ठीक आहे चालेल, मग जा तू जा, मी बघता.
जातो मग.
अण्णा हो ब्युटिफुल लोकेशन अण्णा, ब्युटिफुल अण्णा लोकेशन. अण्णा तुम्ही पण खूप सुंदर दिसता हो.
अरे ब्युटिफुल हायच तो.
हा
हा आणि ह्या काय आहे तो?
हाय दुर्बीन आहे ना मा, तुमच्यामध्ये दुर्बीनच म्हणतात ना अण्णा.
आता आम्हाला कुठं काय माहिती.
बघा लावून बघा इकडे, बघा इकडे मस्त दिसतं की नाही. हे बघा मी कसा दिसतो, जवळ दिसतो ना अजून तुम्हाला जवळ. ओ अण्णा मारायचं नाही, जवळ जवळ दिसतो ना. ओ ओ अण्णा मार, अण्णा आयलो. ओ अण्णा मारायचं नाही हो.
मग तू जवळ कशाला येतो?
अहो, मी तुम्हाला इथे एकदम मी जवळ दिसतो ना तुमच्या अजून असं बोललो.
हा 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 दिसतोय दिसतोय.
अण्णा तुम्ही मारलात मला. अय्यो.
धर रे बाबा, मस्त दिसतो.
हो अण्णा मला तुमचं गाव बघायचं अण्णा.
काय बघायचं आहे?
हा मला ते
अरे पण मी आता गुरं आणलेत,
हो तुमची ची गुरं.
तुला आता गाव दाखवायला शिवरामा भेटल.
हो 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 शिवराम what Shivrama.
Shivrama आमचा माणूस आहे.
कुठे?
आहे गावात तो, आता येईल थोड्या वेळानं.
बराच वेळ होईल.
नाही नाही, पाच दहा मिनिटात येईल तो आता, त्याचा टायमिंग झालाय.
अण्णा तुम्ही मला जरा गाव दाखवलं बरं झालं असतं.
तुला शिवरामा गावाची माहिती चांगली देईल. चला तुम्हाला शिवरामा, हा इकडनं असं गेलो ना की तुम्हाला शिवरामा भेटेल.
शिवरामा हा ते शिव.
तुम्ही जा या रस्त्यानं असं.
हा अण्णा तुमचे अं, बैल गुरं कुठे?
माझी गुरा तिकडं आहेत वरती त्या डोंगरात.
अण्णा तुम्ही आला असता तर जरा बरं झालं असतं ना.
हा तर माझी गुरा आहे तिकडं. आता गुरा यायचा टाइम झालाय, मग आता गुरा आली की मग मी येणार.
गुरं what is your job? Okay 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 job.
हा तुला शिवरामा चांगली माहिती देईल गावाची.
ओ हो शिवरामा,
हा तोच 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 येत आहे तोच. हा ए शिवरामा इकडे ये.
ब्युटिफुल माणूस. Okay okay.
आ! अरे हा कुठला जनावर पकडला अण्णान? डुक्कर पकडलं काय कळत नाही. अरे नाना,
अरे शिवरामा बारा झाला आला, त्याला गाव बघायचंय.
कुठल्या जनावर पकडलेस?
तो आलाय बाहेर नाही, तर त्याला गाव बघायचंय, तू गाव दाखव.
कापायचे काय?
हा
गावाची कापायची आहे.
What is जनावर?
काय नाही काय नाही, त्यांना नाही तो पाहुणं पाहुणं पाहुणं.
आमचं चाललंय.
हा हा शिवरामा.
ओ शिवरामा, ब्युटी ब्युटी गाय टू भेटू.
तुम्ही कोण?
हा मी माठा माठा.
काय मटण
ए थांब रे, तू आता त्याला घेऊन जा, गाव दाखव.
माथा असं. हा हा हम्म
गुरा आली की आता पारावर भेटू.
हम्म खालती.
हा वर.
Thank you thank you.
Ram Ram.
Okay. भरपूर हीट होते, खूप गरम झालं आहे.
हा गरमी तर हाय रे, आपण घाम फुटलाय मला पण.
इथे तापमान भरपूर वाढतं, आमच्याकडे नाही, आमच्या थंड थंड.
बाबा गाव कुठलं रे?
तसं माझे आजोबा इकडचेच होते, महाराष्ट्राचे, कोकणातले.
भारत कुठं कुठं?
कोकणातले माझे आजोबा रत्नागिरीमध्ये राहायचे.
आता रत्नागिरीत आहेस तू?
म्हणजे रत्नागिरी म्हणजे रत्नागिरी शहरामध्ये राहायचे.
अच्छा तिकडे. हा अच्छा तिकडे जायचं.
हा त्याच्यानंतर माझ्या आजोबा नंतर माझे वडील तिकडे बाहेरच्या देशामध्ये गेले, अमेर अमेरिकेमध्ये गेले.
कुठल्या? हा
अमेरिकेमध्ये जे मम्मीला पाठवलं, मम्मी नंतर वडील आम्ही वेस्ट इंडीजमध्ये गेलो, मग परत आम्ही अमेरिकेत गेलो, मम्मी परत इकडे येऊन मुंबईला मी काही वर्ष राहिलो.
ओके.
म्हणून मला मराठी चांगली थोडी थोडी येते.
हम्म
माझा जन्म झाला हाय वेस्ट इंडीमध्ये.
मग तू मुंबई राहतोस, मुला मुंबईत गरम होत नाही?
मुंबईत मी एसी मध्ये राहतो.
हा तरीच गुलाला गरम होत नाही, एसीत राहतात.
काय गुलामा
अरे म्हणजे चांगली गोष्ट असा म्हणला एसी राहतोस.
शिवरामा, ब्युटिफुल झाड इथं लोकेशन.
हा हम्म ए, इथे व्हिडिओ करणार तू?
हा व्हिडिओ.
हा तर मी एक ऐक, तू काय पण कर, जर तू यांना धाडत पाठवलीस, झाडी हल्ली तर आमचं गाववाला जबाबदार नाही.
हा हा. हा. ओके गाववाला.
अरे आमचा सरपंच, उपसरपंच, तू काय भांडणं आमच्या आमच्याकडे चालणार ना आम्हाला.
Okay okay. तर शिवरामा, मी काय म्हणतो?
हा. मला काय माहिती?
मी सांगतो तुला.
मग सांग ना.
ऐक शिवरामा, तू ऐकत ना.
तू बोलली आहे का नाही?
शिवरामा, मी काय म्हणतो की मला ना ह्या गावात म्हणजे शूटिंग मला परमिशन कोणाची घ्यावी लागेल?
हा. मला काय माहिती? आता सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत बघ काय बोलतोय तो.
ग्रामपंचायत. तुम्ही मला मदत कराल ना?
हा, मी दाखवायचा काम करतो चांगला.
मी तुला थोडेसे पैसे दे.
हम्म.
तू मला मदत केली की मी तुला शूटचे चांगले पैसे देईन, मी तुला काम सुद्धा शूट मध्ये देईन.
हम्म हम्म.
फिल्म मध्ये.
सु पान खातोस काय पान?
नको शिवरामाला, सुपारी थोडी चक्कर यायला लागले.
तुला म्हणला सुपारी वली आहे, खाऊ नको.
हा, हा, शिवरामा.
हा? ते वली होती पण अंगावर दुसरं काय नाही.
ओ ब्युटी शिवरामा, ब्युटी बंगला.
मग आवाज आवाज
ओ नाही. शिवरामा, मला हा बंगला शूट साठी परफेक्ट आहे.
बांगला तुला हवा बाहेर दे दे ना.
हो. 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 शिवरामा, तू हे माझं काम केलं तर मी तुला खूप मोठं बक्षीस दे.
किती रुपये रे, किती रुपये?
भरपूर दे.
आता किती रुपये दे रे?
शिवरामा, मी काय म्हणतो माहिती आहे?
हम्म.
तुला आता मी चहा पाण्याला एक दहा रुपये देतो.
चहा पान दहा रुपये.
नंतर आपण भेटल्यावर मी तुला जास्त देतो, कारण माझं इथे एटीएम चालत नाही आहे.
कुठल्या डेल?
एटीएम जिंको फिंगो.
जे
आमच्या देशामधल्या एटीएम.
ठीक आहे, थांब इथे सभा आला.
शिवरामा गुरुजी.
ओ गावाला बघायला हा बघा, दाबीचा जमीन करायला हा बघा, हा बघा, चोर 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 चोर.
चोर होती चोर.
गुन्हा चोर ते बघ, गावाला मारतील धरून. दहा रुपये देतो, दहा रुपये.
कोण चोर?
तू चोर जमीन करतोस काय?
चोर कोण? अरे चोर नाही, मी चोर नाही.
दहा रुपये देऊन पकडा पकडा, मारा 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 मारा.